समजून घेतल्या की नेमकं काय होतंय, तर दुर्लक्ष होतंय मराठी शाळांकडे. म्हणलं ठीक आहे, त्या दिवशी ज्या दिवशी तो दिवस असतो आपला तिथं विनाकारण कुठून तरी जायचं आणि स्वतःला अटक करून घ्यायचं, याच्यापेक्षा आपली जी माणसं आहेत, आपले जे इंडस्ट्रियलिस्ट आहेत, उद्योजक आहेत, त्या उद्योजकांनी 200-250 तर शाळा आहेत तिथं एक एक शाळा दत्तक घ्यायची. त्यांना म्हणलं शिक्षकांना काय पाहिजे ट्रेनिंग, ते इथं या, आपण इथं ट्रेनिंग करू आणि अशा शाळा उभ्या करू की कुणाच्या मदतीचीच आवश्यकता राहणार नाही आणि इतके ताकदीची मराठी उभी राहील तिथं की इंग्रजी माध्यमाच्या कन्नड शाळेत घालायची गरज पण राहणार नाही. किती सोपे उत्तरं असतात त्या सगळ्याची. आपण फक्त जिथून उत्तरं शोधायची ती न शोधता बल तिकडेच शोधतो आणि फार गोंधळ निर्माण होतो. अशा पद्धतीने आपण आता खरं तर शेवटची आशा म्हणून म्हणजे साहित्य क्षेत्र आणि शिक्षक यांच्याकडे हे काम आलेलं आहे. आपण ते आपल्या माध्यमातून मी आपल्याला विनंती करतो की अशा पद्धतीने आपण जाऊयात पुढं. तुमचा आशीर्वाद आणि तुमचा आदेश ह्या सगळ्यासाठी असू द्यात, एवढीच या ठिकाणी आपल्याला विनंती करतो. आपण सर्वजण या कार्यक्रमाच्या निमित्तानं, शाळा पाहण्याच्या निमित्ताने या ठिकाणी आलेला आहात. प्रत्येकाला शाळा दाखवणं, समजून सांगणं, त्याची प्रोसेस समजून देणं, त्याची शिक्षण पद्धती उलगडून दाखवणं, या सगळ्या गोष्टी केल्या जातील. गर्दीमुळं थोडंसं काही जरी अव्यवस्था झाली तरी फक्त आपणाला त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो आणि आपणाला विनंती करतो की थोडासा जास्त वेळ द्या. सगळ्या व्हिजिट संपेपर्यंत आम्ही इथंच असतो, संध्याकाळ होऊ द्या, शाळा समजून घेऊ, विचार एकत्रित आणू आणि काही निर्णय घेऊनच पुढं आपापल्या शाळेत आपण जाऊया. धन्यवाद.